नमस्कार, मी प्राजक्ता महाजन. आम्ही इथे PS शेठनगरमध्ये आलेलो आहोत आणि इथे आमचा प्लॉट आहे आणि 1-1.5 वर्षापूर्वी प्लॉट आम्ही घेतलेला आहे आणि इथलं निसर्गरम्य वातावरण बघूनच आम्ही हा प्लॉट घेतला आणि शेजारीच गोशाळा आहे हे बघून तर आणखीन आनंद झाला. या सगळ्या गोष्टी बघून आम्हाला इथे घर बांधायची, लवकरात लवकर घर बांधायची इच्छा आहे, कारण आम्ही शहरात राहतो, या गोष्टी सगळ्या मिस करतो. म्हणजे आता उन्हाळा असूनही इथे असलेली हिरवळ, मागे असलेला गोठा, त्या गोठ्यांमध्ये गायीसाठी लावलेलं सुमधुर संगीत हे ऐकून तर इतकं छान वाटतंय ना की आपणच गायींच्या गोठ्यात जाऊन राहावं असं वाटतंय, इतकं छान आहे. आणि त्यामुळेच आम्हाला लवकरात लवकर घर बांधावं अशी इच्छा आहे आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण कराल याची खात्री पण आहे.
नक्कीच. आणि हा जो परिवार आहे आपला शेठ विश्वस्त, याच्यामध्ये खूप चांगले चांगले मंडळी इथे आहेत, त्यातच तुम्ही सुद्धा आहात. लवकर सुंदर घर आपलं इथे उभं राहील, मला खूप आनंद वाटेल आपल्याला, आपण सगळे कायम एकत्र राहणार असल्यामुळे.
नक्की
नमस्कार.
नक्की नक्की. Thank you.
Sheth Konkan विश्व रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ, सोबत आहे महाजन कुटुंब.